भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन सर्वस्व वेचणारे पंडित Jawaharlal Nehru, तेजपुंज व हसतमुख असे जवाहरलाल, तेजस्वी व्यक्तिमत्व, प्रखर बुद्धिमत्ता, गाढा विद्याव्यासंग, अफाट कर्तृत्व, विशाल सहानुभूती इत्यादी गुणांनी भारताचेच नव्हे तर जगाचे लाडके होते. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिले पंतप्रधान होण्याचा मान पंडित नेहरूंना मिळाला. आपल्याला जवाहरलालजींसारखे निष्ठावंत, त्यागी, सहृदय असे थोर नेते लाभले हे आपलं केवढं मोठं नशीब.
पंतप्रधान पहिले आपुल्या भारत देशाचे, शिस्तप्रिय अन त्याग निष्ठा गुण गाऊया त्यांचे. पंतप्रधान पहिले आपुल्या भारत देशाचे, शिस्तप्रिय अन त्याग निष्ठा गुण गाऊया त्यांचे. फुला मुलांना आवडणारे होते नेहरू चाचा, चला मुलांनो आज करूया जय जयकार त्यांचा. फुला मुलांना आवडणारे होते नेहरू चाचा, चला मुलांनो आज करूया जय जयकार त्यांचा. जय जयकार त्यांचा, जय जयकार त्यांचा.
चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वदमध्ये एका काश्मीरी ब्राह्मण कुटुंबात पंडित नेहरूंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव मोतीलाल व आईचं नाव स्वरूपा राणी होते. यांचे मूळ आडनाव कौल असे होते. या घराण्यातील लोक पर्शियन व संस्कृत भाषेचे विद्वान होते. एकदा एकदा दिल्लीच्या बादशहाने काश्मीरला भेट दिली असता त्यांची विद्वत्ता पाहून तो खुश झाला आणि कौल घराण्यातील लोकांना त्याने दिल्लीला बोलवलं, म्हणून त्यांना राजकौल म्हणत असत. त्यांना एक जहागिरी देण्यात आली. नहर म्हणजे कालवा. या कालव्याच्या काठावर हे लोक राहत असत म्हणून लोक त्यांना नेहरू असे म्हणू लागले. जवाहरचं बालपण फार मजेत गेलं. राजवाड्यासारखं घर होतं. तो वाडा म्हणजेच आनंद भवन. पोहण्यासाठी तलाव, मोठा वरांडा, त्याभोवती फळाफुलांनी बहरलेली बाग, खेळण्यासाठी टेनिस कोर्ट, घोड्यासाठी तबेला, एखाद्या राजकुमारासारखे पंडित नेहरू राहत होते. जवाहरच्या वडिलांची सांपत्तिक स्थिती अत्यंत उत्तम होती. त्यामुळे ते जवाहरचे खूप लाड करीत, कौतुक करीत. त्यांच्या शेजारी लहान मुले होती, पण त्यांच्याशी मिसळून वागणे, खेळ खेळणे जवाहरला जमत नसे. शेजारची मुले मध्यम स्थितीतली होती. त्यांच्या पालकांना आपली मुले मोतीलाल यांच्याकडे पाठवणं संकोचाचे वाटे व आपल्या मुलांना त्यांच्या घरी पाठवणे नेहरू कुटुंबियांना आपल्या प्रतिष्ठेच्या दृष्टीनेही थोडे कमीपणाचे वाटे. घरात खेळायला कोणी नसल्यामुळे जवाहरही कंटाळत असे.
ही गोष्ट मोतीलाल यांच्या लक्षात येताच एक बाई त्याच्या व्यवस्थेसाठी त्यांनी ठेवली. त्या बाई त्याला अत्यंत आपलेपणाने वागवीत, गोष्टी सांगत, रोज फिरायला नेत. त्यामुळे जवाहरचा वेळ मजेत जाई. जवाहर सगळ्यांचाच लाडका होता. रामायण महाभारतातल्या कथा आई किंवा काकूकडून ऐकण्यात त्याचा वेळ जायचा. मोतीलालजींकडे कामासाठी माणसं येत. त्यांच्या खोलीत तो हळूच डोकावून बघायचा. मोतीलालजी जसे प्रेमळ तसेच शिस्तीच्या बाबतीत अतिशय कडक होते. त्यांना बेशिस्त वागलेलं अजिबात खपत नसे. एकदा काय झालं, एकदा मोतीलालजी कोर्टात गेले होते. छोटा जवाहर घरातच खेळत होता. खेळता खेळता तो मोतीलालजींच्या ऑफिसमध्ये गेला. टेबलावर त्याला दोन सुंदर पेनं दिसली. त्याला ती खूप आवडली. त्याने विचार केला, यातलं एक पेन आपण घेतलं तर काय होणार आहे, कोणालाच काही कळणार नाही. त्यातले एक पेन त्याने घेतलं. संध्याकाळी वडील घरी आले आणि कामासाठी टेबलाजवळ गेले. त्यांच्या लक्षात आलं की एक पेन इथं नाही आहे. त्यांनी त्यांच्या कारकुनाला विचारलं, तेव्हा छोटा जवाहर इथं येऊन गेल्याचं कळलं. त्यांनी जवाहरला बोलावणं पाठवलं. जवाहर आला पण काहीच बोलला नाही. खाली मान घालून उभा होता. वडिलांना खूप राग आला. त्यांनी त्याला न विचारता पेन घेतले म्हणून खूप मार दिला. पण तेव्हापासून न विचारता जवाहरनं काहीही घेतलं नाही. जवाहरचा वाढदिवस छान थाटामाटात साजरा व्हायचा. गोरगरिबांना धान्य फळं वाटली जायची. खूप लोकांना बोलवलं जायचं. लहान मुलांचा मेळावाच भरायचा. तो दिवस कसा संपायचा जवाहरला कळायचं सुद्धा नाही. त्याला वाटायचं आपला वाढदिवस रोज रोज साजरा करावा. जवाहरला घोड्यावरून रपेट करायला फार आवडत असे. एकदा काय झालं, एकदा असाच जवाहर घोड्यावर बसून निघाला, पण परत मात्र फक्त घोडाच आला. जवाहर परत आला नाही म्हटल्यावर धावाधाव सुरू झाली. थोड्या वेळाने लंगडत लंगडत जवाहर परत आला, पण त्याने घोड्यावर बसणं काही सोडलं नाही. जवाहर ज्यावेळी लंडनजवळील हॅरो या निवास स्कूलमध्ये शिकायला गेला त्यावेळी त्याला घरची खूप आठवण यायची. अस्वस्थ व्हायचा. आठवण आली की आई वडील व बहिणीच्या फोटोकडे टक लावून पाहायचा. तो नियमित व विचारपूर्वक पत्रलेखन करी. भाषेतील लालित्य, अर्थपूर्ण वाक्यरचना, विचार योग्य प्रकारे व्यक्त करण्याचे सामर्थ्य यामुळे जवाहरची विद्यार्थी दशेतील पत्रेसुद्धा उत्तम साहित्याचा नमुना होता. हॅरोतील निवासी शाळेत जवाहरलालनी विविध खेळात, धावण्यात, अश्वारोहणात नैपुण्य प्राप्त केले. कॉलेजमध्ये जाण्यापूर्वी त्यांचे व्यक्तिमत्व सर्वांगीणदृष्ट्या परिपूर्ण झाले होते. जवाहरलालनी सरस्वतीची उपासना मनापासून केली, त्यामुळे स्वतःचे भाग्य, घराण्याचे भाग्य उदयाला आले. भारताचा भाग्यविधाता, शांतिदूत म्हणूनही त्यांचा लौकिक झाला. जगातील अग्रगण्य व्यक्तिमत्वात पंडित नेहरूंचे नाव प्रथम घेतले जाते. तर मुलांनो, असे होते पंडित Jawaharlal Nehru, भारताचे पहिले पंतप्रधान.